दिंडोरी तालुक्यात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. मागील भांडणाची कुरापत काढून महिलेसह अन्य दोघांवर भर रस्त्यात हल्ला केल्याची घटना घडली आहे. यामुळे दिंडोरीत मोठी खळबळ उडाली असून वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, nashikच्या दिंडोरी तालुक्यात वणी पोलीस ठाणे अंतर्गत लखमापूर परिसरात टोळक्यांनी मागील भांडणाचा कुरपत काढून हॉकी स्टिक आणि दगडाने तीन जणांवर भर रस्त्यात हल्ला केला. चौदा जूनला ही घटली घटना घडली असून हानीमारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या हल्ल्यात सतीश भातकर राजदेव, वैशाली राजदेव आणि जितेंद्र राजदेव गंभीर जखमी झाले आहेत. तसेच एका गाडीची देखील तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकरणी वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करीत आहे. मात्र संशयित आरोपीवर कारवाई होत नसल्याचा फिर्यादीने आरोप केला आहे. nashik जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून गुन्ह्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. अल्पवयीन मुलांचाही गुन्हेगारीत सहभाग वाढत आहे. दोन दिवसापूर्वी nashik शहरातील म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका रिक्षा चालकाचा खून करण्यात आला. यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली होती. शहरासह जिल्ह्यातील गुन्हेगारी रोखणे हे पोलिसांपुढे मोठे आव्हान ठरले आहे. Lokshastra Newsसाठी सागर मोर, वणी.